झरी जामणी तालुक्यातील पोलीस स्टेशन पाटण येथे दरवर्षीप्रमाणे याही वर्षी बकरी ईद निमित्त शांतता कमिटीची सभा घेण्यात आली. यावेळी पोलीस पाटील यांचा सत्कार समारंभ, पोलीस स्टेशन येथे वृक्षारोपण घेण्यात आले. याबाबत सविस्तर वृत्त असे की पाटण पोलीस स्टेशनमध्ये 21 जुलै रोजी बकरी ईद निमित्त शांतता कमिटी सभेचे आयोजन करण्यात आले. या सभेच्या अध्यक्षस्थानी सहाय्यक पोलीस निरीक्षक संगीता हेलांडे व पोलीस उपनिरीक्षक गणेश मोरे हे होते. यावेळी अधिकारी यांनी कोरोनाचे सर्व नियम पाळून सण साजरे करावे असे आवाहन केले. यावेळी उपस्थित सर्वांनी पोलीस स्टेशन परिसरातील भागात वड, चिंच, बांबू अशा विविध प्रकारचे वृक्ष लागवड करण्यात आली. यावेळी ठाणेदार संगीता हेलांडे, पोलीस उपनिरीक्षक गणेश मोरे, जमादार आडे, जमादार सोयाम व सर्व पोलीस पाटील बंधू भगिनी उपस्थित होते. सचिन गुडेटवार, विदर्भ न्यूज, Kelapur.